काय बोलते?
तू आता सॉरी बोल, नाही ते बांधून टाकेन.
मी का बरं सॉरी बोलू?
तुम्ही मला बॅड बोलली ना, आता सॉरी बोल, नाही तर बांधून टाकेन घरामध्ये, बाथरूम मध्ये.
कोण बांधेन मला?
मामा.
मामा?
हा.
मामा कुठे इथे?
अरे आता सकाळी मामा येईन तुला फटके द्यायला.
हो का?
हा, आता लवकर सॉरी बोल, नाही तर बांधून टाकेन बाथरूम मध्ये.
नाही बोलले सॉरी तर?
आता लोटी घेते.
बरं ठीक आहे, सॉरी.
It's okay. आता बांधणार नाही.
हा?
बांधणार नाही आता.
आणि मी जर सॉरी नाही बोलले तुला तर मग तुला मम्मा नको आहे का?
बांधून टाकेन.
हो का? तुला मम्मा नको आहे का मला बांधल्यावर? हा, मम्माला बांधा लावते तर तुला मम्मा नको आहे का?
आता पाहिजे. आता तू सॉरी बोलली ना, मग मी तुला आता चौकी देणार.
ओके.
हा, मग.
आणि मी जर सॉरी नसते बोलले, मग मला मामाने बांधलं असतं तर तुला मम्मा नको होती का?
अरे माझे पहिले ऐक, मी तुला चौकी देणार. माझ्या आता हातात नाही आहे, मी नंतर आणेन दुकानातून चौकी. मग मी आता फ्रीजमध्ये चौकी आहे, मी आणून टाकेन तुला खायला आणि आपण शेअरिंग करू.
ओके.
हा, आणू का?
तू तर बोलली मला की मी दुसरी मम्मा आणणार आहे.
मम्मा मी.
आता मी तुझी मम्मा नाहीये ना? तू तर बोलली ना मी दुसरी मम्मा आणणार आहे.
ठीक आहे, सॉरी.
हा.
सॉरी.
It's okay. मी पण सॉरी.
आता मी तुला चौकी आणू?
नको मला चौकी, जेवण कर.
अरे मी तुला बोलली होती ना.
नको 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 ना मला चौकी, माझे टीथ खराब होईल.
मग चष्मा देऊ का?
कशाला?
लावायला.
नको मला चष्मा, जेवण कर तू.
मग काय पाहू?
काहीच नाही पाहिजे मला.
मग
हं?
काय बोलू?
काय बोलते? तुला खिचडी खायची होती ना? मग मम्माने खिचडी केली तुला.
नॉर्मल आहे डॉली खिचडी. हा, स्पायसी नाही आहे, बिलकुल स्पायसी नाही आहे. नौटंकी नको करू, नाही तर तुला बांधून टाकेन मी आता.
अरे मला मग बांधून नको टाकू.
हां.
मग मला गपचूप जाऊ दे.
मग जेवण कर ना गपचूप.
गपचूपच जेवण करते जेवण.
लवकर लवकर जेव. बस खाली.
मम्मा, हे माझं चप्पल आहे.
तू काय बोलू नको मला, तू मला धर. घे ग बाई. तू ते सॉन्ग कोणतं बोलत होती ग? डान्स कर बरं. ते नाही. हां, बाईट घे एवढा. अशी नौटंकी केल्यावर मार खात असतं बरं का लेकरू. तू बोलली ना मम्मा मी याच्यावर डान्स करते.
कोणत्या? हा?
ते नाही का?
ते काय?
सजनाच्या मिठीत. इकडं होय, कर बरं डान्स.
सजनाच्या मिठीत. अजून सजनाच्या मिठीच्या नंतर काय?
होते पहाट.
सजनाच्या मिठीत होते पाताळाचं.
फुटतंय तांबड हळूहळू.
अरे मी बोलते सजनाच्या मिठीच्या वाटमाच्या मिठीच्या काय जाणू नाही ते दरगई दरगई काय मम्मा दरगईचं काय रे?
हम्म.
दरगईचं काय रे?
दरगाईचं काय?
ओ मैं डर गई.
मला नाही येते.
ओ मेरी सोनारी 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 तू तुम्ही
हा. घे ना बाईट. जाऊ दे, मी आता मला राग येतोय बरं का. आता माझी सटकली.
अरे थांब, मला पहिले जितू घालू दे.
आता मला राग येतोय.
हॅलो, झालं का? झालं का जेवण? चालू आहे, चालू आहे. घे ना ग बाई.
वाचन.
ते तिकडे वॉटर विंडोमध्ये तुझं.
कोणत्या?
त्या विंडोमध्ये.
हा वाचन.
सांडेन वॉटर ते बघ.
Uh-oh. Hello, call.
तू आईला काय बोलली आता?
काहीच नाही.
हम्म.
काहीच नाही. Hey. F F E no बरोबर. अरे तुम्ही
अगं काय करतेस?
आ
काय झालं?
कंबर दुखतंय.
कंबर दुखते? बस मग एका ठिकाणी. जेवण करत नाही म्हणून तुझी कंबर दुखते. तू का बॅड गर्ल आहेस का ग?
नाही.
मग बोलते की मला बॅड गर्ल बोलू नको. हा?
Good girl.
Bad girl सारखं बिहेव करते.
गुड गर्ल सारखं बिहेव करते. गुड गर्ल सारखं गुड गर्ल आहे.
अनियन देऊ का तुला?
अरे, छोटे बाळ ऑनियन नाही खात असते.
काय होतं छोट्या बाळाला? हम्म?
अरे, मोठे बाळ आणि छोटे बाळ नाही पाहिजे, मोठे बाळ पाहिजे.
स्वतःच्या हँडनी कधी खायला शिकणार आहे तू? हम्म? स्कूलमध्ये जायचं की नाही तुला?
वॉटर. वॉटर. अरे, माझ्याकडं.
बोल बरं. हॅलो म्हण, हॅलो.
अरे, गणपती. गणपती बाप्पा दे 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 दे.
घे ना वाटर. तुला तुझ्याकडं पाहिजे होतं ना? घे कॅमेरा तुझ्याकडे. घे ना. घ्या राणी साहेबा, ले लो प्रिन्सेस, ले लो प्रिन्सेस.